झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्या. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांना प्रश्न पडावा. ज्ञान इतकं मिळवा की सागरही अचंबित व्हावा. इतकी प्रगती करा की काळही पाहत राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणाने ध्येयाचे गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरवा. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिनकर दाजी चव्हाण.
आबासाहेब म्हणजे राजकीय क्षेत्रातील पितामह भीष्म, राजकीय संत माऊली ज्ञानोबारायांचा ग्रंथ, गोरगरिबांचा संत, हे राजकीय क्षेत्रातली जी आमची भावना आहे ती वारकरी संप्रदायामध्ये जसं निष्ठेला किंमत आहे, एक निष्ठेला किंमत आहे, तसे राजकारणामध्ये सुद्धा एक निष्ठेला किंमत आहे. आज आमचे आबासाहेब त्यांना जाऊन आज बघता बघता 3 वर्ष झाली आणि त्यांचे तृतीय पुण्यस्मरण आहे आणि त्यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी जे त्यांच्यावरती अत्यंत निष्ठेने श्रद्धेने जे प्रेम करणारे शेतकरी कामगार पक्षाचे जे बहादर कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि त्या सर्वांचं म्हणणं आहे जे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आबासाहेबांच्या पावलावरती पाऊल ठेवून कार्य करतात आणि सर्वांच्या मनातील जनतेच्या मनातील आमदार व्हावे तेच आहे.
आनंद वीरभद्र स्वामी, वाणी चिंचाळ, तालुका सांगोला. आज आबासाहेबाच्या तिसऱ्या पुण्यदिवसानिमित्त आम्ही आलेलो आहोत. आज फार मोठी प्रचंड राजकीय सामाजिक दरी निर्माण झालेली आहे. कुटुंबातला एक ज्येष्ठ माणूस आपल्यातनं गेल्यामुळं आज वेगळी परिस्थिती आहे. आमच्या चौथी पिढी आज काम करते आहे पक्षामध्ये. आम्हाला वाईट वाटतं आज आबासाहेब आज आपल्यामध्ये नाही आहेत. आपलं दुर्दैव आहे. आता ह्याच्यापेक्षा काय खरी आज श्रद्धांजली आम्ही वाहण्यासाठी आलेलो आहोत.
काय पुढे राजकीय कारकिर्दी कशी असेल काय
राजकीय दिशा जरा थोडी चुकीची चालू आहे तालुक्यामध्ये, तरी लोक ठरवतील. तालुक्यातली सुज्ञ जनता आमदार साहेबाचे इतके वर्ष केलेलं काम कुठं जर आमदार साहेब वरून बघणार आहेत आणि आशीर्वाद लोकांना योग्य बुद्धी सगळ्यांना देतील अशी आमची अपेक्षा आहे. योग्य निर्णय होईल आणि आमदार साहेब आबासाहेबांना जे योग्य वाटेल असा माणूस आबासाहेब बुद्धी देतील, 100% देतील आणि ही खरी श्रद्धांजली ठरेल.
ठिकाणी तर कोणाला
आबासाहेबाचा विचाराचा माणूस विधानसभेत जाणार आहे, जाईल 100%. हीच खऱ्या अर्थानं आबासाहेबाला.